कोणी हात दोन्ही खेळाडू आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे आणि अक्षय कदम बाळासाहेब भोसले कुस्ती. प्रताप तात्या एक रावस वाटत नाही म्हणून बोलतो. कुस्तीवर एवढं तुमचं प्रेम आहे, अगदी तुम्हाला डॉक्टरनी सांगितलेले विश्रांती घ्या म्हणून प्रताप तात्या, पण या कुस्तीवर अतोनात प्रेम करणारे तुम्ही.
बरोबर, सगळेच गावकरी.
गुंडाराजींचे हे चिरंजीव आणि प्रताप तात्यांचा चिरंजीव राजवर्धन पाटील कोल्हापूर
त्या सर्वांना एक विनंती आहे, निवेदक दोन मिनिटं थांबा. आपल्या सर्वांचे मार्गदर्शन या विभागाचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे मंत्री, त्याचबरोबर या पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते व कडेगाव या ठिकाणी या ठिकाणी वांगी कारखान्याच्या प्रिमाइसमध्ये या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि भव्य असा शेतकरी मेळावा या ठिकाणी कडेगावला, ज्या कडेगावच्या दोन हजार आठ साली महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी साहेबांनी भरवल्या होत्या, त्याच ठिकाणी हा मोठा मेळावा त्या ठिकाणी बाळासाहेब कदम यांनी आयोजित केलेला आहे. मी आपणा सर्वांचे नेते महाराष्ट्र राज्याचे राज्य माजी राज्यमंत्री विश्वजित कदम साहेब यांच्या वतीने आपणा सर्वांना या ठिकाणी या कार्यक्रमाला येण्यासाठी आपल्याला निमंत्रित करत आहे. आपण सर्वांनी सर्व पक्षीय लोक त्या ठिकाणी बाळासाहेबांनी केलेलं आहे. इथं साहेबांचं जुन्या वस्तूंचं म्युझियम केलेलं आहे, साहेबांच्या फोटोचं त्या ठिकाणी म्युझियम केलेलं आहे. साहेबांनी काय काय काम केलं या भागामध्ये पाणी आणण्यासाठी साहेब अहोरात्र झटत होते आणि या सगळ्यांच्या आपल्या शिक्षणामध्ये त्या ठिकाणी साहेबांनी जे काम केलेलं आहे यासाठी साहेबांनी पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाचं औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
धन्यवाद.
निघून गेला तो किरण शिसाळनं कब्जा घेतला होता.
रोहित पाटील कोल्हापूर, रोहित पाटील कोल्हापूर आपण आखाड्यावरती चला. ओंकार मदने क्रांती कुंडल आखाड्यावरती.
रोहित पाटील आला का? ओंकार मधने आलेला रोहित पाटील पहिला आणि अंतिम पुकार आहे तुम्हाला.
हो, डॉक्टर
अभि देवकर तुमचा जोडीदार इथं आलेला अभिजित देवकर, सागर तापकडे, प्रशांत जगताप आलेला आहे. सागर तामकडे चला आता आखाड्यावर.
डॉक्टर पतंगराव कदम औद्योगिक विकास
वैभव माने सुबोध कोणे.
आणि त्याचबरोबर बापूसाहेब इसुगडे संग्राम ग्रामीण नगर शेती पतसंस्था आणि संग्राम उद्योग समूह या सर्वांच्या वतीने एक कुस्ती इथं लावण्यात येणार आहे. डॉक्टर पतंगरावजी कदम औद्योगिक विकास औद्योगिक वसाहत आणि बापूसाहेब विसोडे संग्राम ग्रामीण नगर शेती पतसंस्था, संग्राम उद्योग समूह यांच्या वतीने कुस्ती इथं जोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर माध्यमिक विद्यालय आणि लक्ष्मणराव किर्लोस्कर ज्युनियर आणि सिनियर कॉलेज यांच्या वतीने कुस्ती जोडण्यात येणार आहे.
किरण शिसाळनं घोटना नावाची पकड घेण्याचा प्रयत्न
त्याचबरोबर पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालय यांच्या वतीने एक कुस्ती जोडण्यात येणार आहे.
चालू ठेवलेला आहे. थोडं फिरकरा.
मानावरती घोटना ठेवलेला आहे शिसाळना. पुढची कारवाई पाहिजे किरण आता.
हो.
पुढची कारवाई पाहिजे आणि घोटना. हो, नारायण शिसाळ यांचा चिरंजीव पलूसचा किरण शिसाळ विजय झाला घोटनाला.
किरण शिसाळ.